नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, नारायण राणेंवर संपूर्ण मराठा समाज झाला आक्रमक. राणे यांच्या त्या वक्तव्याने संपूर्ण भाजपची झाली कोंडी. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीत उपोषण सुरू केलं व त्यांनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे व अजित पवारांना चांगले सुनावले. त्यातच नारायण राणे यांनी त्यात उडी मारली आणि म्हटले की जरांगे पाटील यांच्यावर परिणाम झाला आहे, ते आता काहीही बडबडायला लागले, मी त्यांना मराठ्यांचा नेता मानत नाही असे बोलून नारायण राणेंनी देवेंद्र फडणवीस व सरकारची बाजू घेण्यात त्यांची भूमिका पार पाडून ते मोकळे झाले. पण त्यानंतर संपूर्ण मराठा समाज नारायण राणे यांच्या विरोधात प्रचंड आक्रमक झाला. त्याचे परिणाम संपूर्ण भाजपला येणाऱ्या निवडणुकीत बघावे लागतील. जरांगे पाटील तुम्ही उपोषण मागे घ्या अशा घोषणा देत येणाऱ्या निवडणुकीत योग्य ते उत्तर देऊ अशा शब्दात मराठा बांधवांनी नारायण राणे यांना सुनावले. तर त्यातच नेटकऱ्यांनी सुद्धा नारायण राणेंना चांगलेच धारेवर धरले. त्यांनी म्हटले की उद्या मायावतीने सुद्धा नारायण राणे यांना 4 कोंबड्या जास्त दिल्या की ते लगेच हत्तीवर बसतील आणि नरेंद्र मोदींना यापेक्षाही खालच्या भाषेत बोलून ते मोकळे होतील. नारायण राणे हा भाजपने फेकलेल्या बिस्किटांवर बडबडत असतो. तसेच तुम्ही समाजाचे नेते व्हा आणि आमरण उपोषण करून दाखवा असे नेटकऱ्यांनी नारायण राणे यांना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर देऊन मोकळेच झाले. त्यामुळेच एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजप विरोधात वातावरण तयार झाले आहे. सतत नारायण राणे भाजपच्या सांगण्यावरून याच्या त्याच्यावर टीका करून मोकळे होतात, पण याचे संपूर्ण परिणाम भाजपला येणाऱ्या निवडणुकीत बघावेच लागतील हे बाकी निश्चितच झालंय. तर मित्रांनो, नेटकऱ्यांनी नारायण राणे यांना दिलेले उत्तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.